एक राजपुत्र होता. तो दररोज एका सुशोभित नावेत बसून नदीतून फिरायला जायचा. त्यावेळी राजपुत्राच्या हातात एक गलोल असे आणि नावेत खडे भरून ठेवलेले असत. नदीच्या काठानं कोणी दिसलं रे दिसलं की तो आपल्या गलोलीनं नेम धरून दगड मारायचा. आपल्या दगडानं एखाद्याचा डोळा फुटला, डोक्याला खोक पडली, डोईवरची मातीची घागर फुटून सारं अंग पाण्यानं भिजून गेलं की त्याला गंमत वाटे. दगडानं जखमी झालेला माणूस तळमळू लागला म्हणजे त्याला आनंदाच्या उकळ्या फुटत. तो जोरजोरानं पोट धरधरून हसू लागे. तर एकदा काय झालं की या राजपुत्राची नजर एका देखण्या मुलीवर पडली. ती साधीभोळी मुलगी आपल्या मातीच्या घागरीत नदीचं पाणी घेऊन घरी चालली होती. राजपुत्रानं तिच्या घागरीवर गलोलीनं खडा मारला आणि आपली नाव किनाऱ्याला लावण्याच्या नावाड्यांना हुकूम दिला. इकडे राजपुत्राच्या खड्यानं त्या मुलीची घागर फुटली होती म्हणून ती घाबरली होती. आता ती तेथून पळून जाणार इतक्यात राजपुत्र तिथं पोहोचला आणि त्यानं तिला पकडलं. त्याबरोबर त्या मुलीच्या अंगात विरसरी चढली. तिनं त्याचा हात झटकून टाकला आणि त्याची चांगली खरडपट्टी काढली. तू राजपुत्र असून असला हलकटपणा करायला तुला लाज कशी वाटत नाही? तिच्या या कडक शब्दांनी राजपुत्राचा पारा जास्तच चढला. त्यानं त्या कोवळ्या मुलीच्या गालावर फाडफाड थपडा मारल्या. तशी ती मुलगी रडत ओरडत घराकडे गेली. परंतु जाता जाता ती राजपुत्राला एवढंच म्हणाली, दुष्टा, आजवर तू नुसता दुरूनच लोकांना त्रास देत होतास, पण आता बाया बापड्यांच्या अंगावरही हात टाकू लागलास. जा, तू आंधळा होशील. जोपर्यंत तू माझ्या या गवताच्या चुंबळीची राख आपल्या डोळ्यांना लावणार नाही तोपर्यंत तू आंधळाच राहशील. देव माझी ही शापवाणी अवश्य खरी करील. त्यावेळी राजपुत्रानं तिच्या बोलण्याला मुळीच भीक घातली नाही. पण रात्री जेव्हा तो झोपायला आपल्या महालात गेला तेव्हा एकाएकी त्याचे डोळे सुजले आणि दुसऱ्या दिवशी सकाळी तर त्याला काही दिसेनासेही झाले. तो खरोखरीच आंधळा झाला. बादशहाला ही बातमी कळताच तो धावतच राजपुत्राच्या महालात गेला. आपल्या शहाजाद्याची ती अवस्था बघून त्याचं काळीज उडून गेलं. त्यानं ताबडतोब राजवैद्याला बोलावून घेतलं.
आणि राजपुत्राच्या डोळ्यांवर उपचार करायला सांगितलं. राजवैद्यानं आपल्याकडून प्रयत्नांची पराकाष्ठा केली, पण त्याला यश आलं नाही. मग बादशहानं देशोदेशीच्या वैद्यांना, हकीमांना बोलावून त्यांच्याकडून उपचार करविले. पीर फकीर, साधू बैरागी, जादूटोणे, अंगारे धुपारे, बकऱ्या कोंबड्यांचे बळी वगैरे सारे उपाय करण्यात आले, परंतु कशाचाही उपयोग झाला नाही. मग मात्र एक दिवशी बादशहा राजपुत्राला म्हणाला, बाळ, तुला कुणाचा तरी शाप बाधलेला दिसतोय. खरं सांग, तू कुणाला त्रास दिला होतास काय? बापाचे हे शब्द ऐकताच राजपुत्राला त्या मुलीच्या शापाची आठवण झाली. त्यानं रडत रडत सारी हकीकत बादशहाला सांगितली आणि तो म्हणाला, बाबा, मी जर तिच्या औषधानं बरा झालो तर मी तिला सख्ख्या बहिणीप्रमाणे वागवीन. काहीही करून तुम्ही तिचा ठाव ठिकाणा शोधून काढा. मी तिचे पाय धरीन. यापुढं कुणालाही मी त्रास देणार नाही. दुसऱ्या दिवशी बादशहानं सगळीकडे दवंडी पिटवून जाहीर केलं की ज्या मुलीला राजपुत्रानं त्रास दिला होता तिच्या शापानं शहाजादा खरोखरीच आंधळा झाला आहे. तरी आता त्या मुलीनं आमच्यावर दया करून राजपुत्राचे डोळे पहिल्यासारखे करून द्यावेत. तिला आमचं अभय आहे. आम्ही तिला आमची मुलगी आणि राजपुत्राची बहीण मानू. त्या मुलीनं ही दवंडी ऐकली आणि बादशहाला निरोप धाडला की माझ्या भावाला जर खरोखरीच आपल्या कृत्याचा पश्चाताप झालेला असेल तर त्यानं माझ्याकडे येऊन उपचार करून घ्यावा. मात्र ज्या थाटामाटात तो पूर्वी लोकांना त्रास द्यायला बाहेर पडत असे त्याच राजेशाही थाटात त्यानं माझ्याकडे आलं पाहिजे. हा निरोप ऐकताच राजपुत्र उठला आणि पूर्वीच्याच थाटामाटानं बसून त्या मुलीच्या घरी गेला. तो दाराशी येताच त्या मुलीनं त्याला विचारलं, भाऊ, तू आपला दुष्टपणा खरोखरीच सोडून दिलास काय? राजपुत्र काकुळतीला येऊन म्हणाला, ताई, देवाची शपथ घेऊन मी तुला सांगतो की माझ्या जीवात जीव असेपर्यंत मी माझ्या माणसांना कधीही त्रास देणार नाही. तुझ्या गळ्याची शपथ, मी कधीही कुणाही स्त्रीचा अपमान करणार नाही. त्याचे ते तळमळीचे शब्द ऐकताच त्या मुलीची खात्री पटली.
तिनं आपल्या गवताच्या चुंबळीतल्या चार काड्या काढून त्या जाळल्या आणि त्यांची राख राजपुत्राला देऊन ती म्हणाली, भाऊ, ही राख घे आणि सुरम्यासारखी डोळ्यात घाल, देव तुझं भलं करील. राजपुत्रानं ती राख अंजनासारखी आपल्या डोळ्यात घातली. त्याबरोबर त्याची दृष्टी पुन्हा आली. त्याबरोबर तो आनंदानं नाचू लागला. म्हणाला, ताई, आज तू मला जणू जीवदान दिलंस. उठ, आता तुझं स्थान यापुढं या झोपडीत नाही. जिथं भाऊ तिथं बहीण. यापुढे तू माझ्याबरोबर राजवाड्यातच राहिलं पाहिजेस. माझी खरी पाठीराखी आता तूच. राजपुत्र मग त्या मुलीला व तिच्या घरच्या सगळ्या मंडळींना घेऊन राजवाड्यात राहायला गेला. सगळीकडे मग आनंदी आनंद झाला. सर्वजण सुखात राहू लागले. तुम्हाला ही कथा आवडली तर लाईक करा, कमेंट करा आणि अशाच नवीन नवीन गोष्टी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.